हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या kiiraan's rasoi ह्या चॅनल्सवर. तर आज आपण बघणार आहोत वाळवणीची दही मिरची. पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे केली जाते त्या प्रकारची मी तुम्हाला दाखवते. आणि ही वर्षभर टिकते. पण मी आज थोडीशीच बनवणार आहे. एक पावशेर मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथे. तर चला आपण त्याची Recipe बघूयात. इथे मी एक पावशेर सांडगी मिरची घेतलेली, म्हणजे जाड अशा ज्या मिरच्या मिळतात त्या ह्या सीझनमध्ये भरपूर मिळतात आणि इझिली मिळून जातात. तर त्या मी पावशेर आणलेल्या आहेत. आता आपण सर्वात प्रथम काय करू, ह्या मिरच्या चांगल्या मी पाण्यामध्ये धुवून घेतल्यात, वाळवून म्हणजे पुसून घेतल्यात कपड्याने एका. आता ह्याला आपण उभे चिरे पाडून घेऊयात. उभ्या सगळ्या मिरच्या माझ्या तयार झाल्या. आता पावशेर मिरचीसाठी मला लागणार आहे 1 कप घट्ट दही पाहिजे आणि मी जिरेपूड 1 टेबलस्पून जिरेपूड त्यामध्ये टाकलेली आहे आणि पाऊण चमचा मी हिंग टाकते त्यामध्ये, हिंग पावडर आणि मीठ चवीप्रमाणे मीठ टाका. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. ह्याच्यामध्ये आता मी हे जे केलेलं सारण आहे आपलं दह्याचं, हे सर्व भरून घेते. जेवढं भरता येईल आतमध्ये तेवढं भरून हे करा, मिक्स करा. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या मिरच्या आता तयार करून घेते. ह्या सर्व मिरच्या माझ्या तयार झाल्यात. आता कडक उन्हामध्ये आपल्याला ह्या एक ना 4 दिवस चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायच्यात. तर कडक उन्हात आता मी हे नेऊन ठेवते. एक 4 दिवसानंतर पहा आता किती छान प्रकारे त्या आणि 4 ते 5 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे वाळतात जर कडक ऊन असेल तर. बघा 4 दिवसात माझ्या ह्या मिरच्या चांगल्या प्रकारे वाळून चांगल्या चटपटीत आणि अशा छानपैकी तयार झाल्यात, पूर्णपणे वाळल्यात. आता पण मी हे तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे बघा मी तळलेली मिरची. साधं नुसते वरण भातावर जरी तुम्ही खाल्लीत, भाजीला काही नसेल तरी खूप मस्त चव येते जेवणाला. नक्की ट्राय करा त्या प्रकारे त्याला आणि मला नक्की कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you.